चिपरीतील खुनाचा 6 तासात छडा, तीन संशयित ताब्यात, जयसिंगपूर पोलिसांची कामगिरी. चिपरी, तालुका शिरोळ येथे घडलेल्या युवकाच्या निर्घृण खून प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केवळ 6 तासात तिन्ही आरोपींना चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक येथून शिताफीने अटक केली. बुधवारी दिनांक 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास चिपरी, तालुका शिरोळ गावात घोडावत गेस्ट हाऊस ऑइल मिलच्या जवळ भर दिवसा रस्त्यावर संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग चिपरी, याचा अज्ञात कारणावरून धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी त्याचे काका भगवान अण्णा शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. जयसिंगपूर पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान करून सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे संशयित चिकोडी येथे असल्याचं समजून आलं होतं. गुन्हे शोध पथकाने तात्काळ तेथे धाव घेत सापळा रचून संशयित आरोपी युवराज रावसाहेब माळी, वय वर्ष 30, राहणार फिल्टर हाऊसजवळ चिपरी, सूरज बाबासू ढाले, वय वर्ष 30, मूळ गाव खोची, तालुका हातकणंगले, गणेश संभाजी माळी, वय वर्ष 25, राहणार माळभाग चिपरी यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. संशयित आरोपी युवराज माळी याने मयत शेळके याच्या बहिणीने माळी याच्या आईला अपशब्द वापरल्याचा राग मनात धरून संदेश याचा कोयत्याने वार करून खून केल्याची कबुली दिली. हा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, किशोर आंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण या पथकाने केला आहे.